Shri Swami Samarth. भक्तांनो, आज आम्ही तुम्हाला श्री भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेची क्षणात दारिद्र्य नष्ट करणारे अशी पारंपरिक कथा ऐकवणार आहोत, जी तुमचे प्रत्येक धोक्यापासून रक्षण करेल आणि तुमच्या सर्वात मोठ्यातील मोठे दुःखांचा नाश करेल. भक्त ही कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐक, तो त्यांच्या सर्व इच्छा भगवान विष्णू त्वरित पूर्ण करतील. एकदा भगवान विष्णूजी आणि माता लक्ष्मी क्षीरसागरात शेष नागाच्या सायावर बसून विसावा घेत होते. तेव्हा भगवान विष्णूजीने पाहिले की माता लक्ष्मी कशाचा तरी काळजीत आहेत, चिंतेत आहेत. तेव्हा भगवान विष्णूजींनी माता लक्ष्मींना इतके चिंतित होण्याचे कारण विचारले आणि म्हणाले, हे देवी लक्ष्मी, आज तुम्ही इतके चिंतित असल्याचे कारण मला सांगा. त्या चिंतेचं उत्तर मी नक्कीच तुम्हाला देईन. मग माता लक्ष्मी म्हणते, हे भगवान, आज मी जेव्हा पृथ्वीवर फिरून तुमच्याकडे येत होते तेव्हा मी पाहिलेले की दोन मुले खूप चांगले मित्र होते, पण माहीत नाही एके दिवशी काय होते, एक मित्र तो त्याच्या मित्राचा विश्वासघात करतो आणि त्याला पुन्हा कधीही भेटत नाही. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात की प्रिय लक्ष्मी, हा प्रश्न विचारून आपण संपूर्ण मानवजातीचे रक्षण केले आहे, परंतु या प्रश्नाचं उत्तर देण्याआधी आम्ही तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो. मी तुम्हाला आता जे कथा सांगणार आहे ती कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण करावी लागेल, कारण ज्याप्रमाणे अर्ध्या पाण्याने भरलेल्या घागरीतील पाणी जमिनीवर पडत राहते, त्याचप्रमाणे अर्धा पूर्ण ज्ञान असलेल्या व्यक्तींचं ज्ञान त्यासाठी हानिकारक असते. तेही देवी लक्ष्मी भगवान विष्णूजींना म्हणते, हे भगवान, मी तुम्हाला खात्री देते की मी ही कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की काय कळेल आणि या कथेतून मिळालेले ज्ञान नक्की संपूर्ण जगात प्रसिद्ध करेल. प्रेमळ भक्तांना, तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल आणि घरामध्ये धनाची बरकत हवी असेल तर आता ही पवित्र कथा लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवान वासुदेव नमः टाईप करा. प्रेमळ स्वामी भक्तांना, आपल्याकडे 4 इंचापासून ते 1.5 फुटापर्यंत फायबर आणि मार्बलच्या मूर्ती अवेलेबल आहेत.
तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर कृपया दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. भक्तांना भगवान विष्णूजी माता लक्ष्मीला म्हणतात, हे देवी लक्ष्मी, फार पूर्वी एका नगरात एक राजा राज्य करत होता. तो राजा खूप धीट होता आणि त्याची तिन्ही मुले राजापेक्षाही खूप धीट होती. राजाची तीन मुले राजाला 11 करून युद्धामध्ये हरवत असत. म्हणूनच राजा आपल्या तिन्ही मुलांना युद्धात घेऊन जात असे. त्यामुळे राजा कधीच युद्धात पराभूत होत नसे. परंतु त्याच्या तिन्ही पुत्रांना त्यांच्या शौर्याचा खूप अभिमान वाटत होता आणि त्या मुलांच्या लग्नानंतर सर्व राजांपेक्षा स्वतःला श्रेष्ठ समजत. एके दिवशी राजाने आपल्या तिन्ही मुलांना जवळ बोलावले आणि त्यांना म्हणाले, मुलांनो, तुम्ही सर्वजण युद्धाच्या रणनीतीत निश्चित निपुण आहात, पारंगत आहात. पण पुत्रांनो, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की चुकूनही तुम्ही तिघेही शहराच्या सीमेजवळ असलेल्या नगरात चुकूनही जाऊ नका, नाहीतर मोठा अनर्थ होऊ शकतो. हे तुम्ही नगराचा कोणताही वन आज पण मी सांगितलेल्या वनात जाऊ नका, नाहीतर तुम्ही खूप दुःखी होऊ शकता. इतके बोलून राजा आपल्या मुलांना त्यांच्या खोलीत जायला सांगतो आणि शांत बसतो. मग तुम्ही राजपुत्र आपापल्या खोलीत जातात आणि आराम करायला लागतात. पण त्यांच्या वडिलांच्या बोलण्याचे तिन्ही पुत्रांना फार आश्चर्य वाटले. ते मनात विचार करू लागले, या शहराच्या सीमेपलीकडच्या जंगलात असे काय आहे ज्यांच्या त्यांच्या वडिलांनी इतकी भीती वाटते? मला वाटतं आपण तिथे जाऊन बघायला हवे. राजांच्या तिन्ही राजपुत्रांच्या मनात असे विचार येत होते आणि असा विचार करत कधी झोपी गेले त्यांना काही करू शकले नाही. मग सकाळ झाली तेव्हा ते तिन्ही राजपुत्र उठले आणि एकमेकांना भेटले. त्यानंतर आपली सर्व दैनंदिन कामे उरकून तिन्ही राजपुत्र आपापल्या घोड्यावर बसून राजवाड्यातून बाहेर पडतात आणि शिकारीसाठी जंगलात जातात. मात्र बराच वेळ भक्षकांचा शोध घेतल्यानंतर त्यांना भक्षक सापडत नाही. श्री स्वामी समर्थ.